कितीही मटन चिकन खाल्लं तरी मासेची चवच काय वेगळी असते. हॉटेलमध्ये गेल्यानंतर फिश थाळी आवर्जून आपण ऑर्डर करतो. त्यामध्ये जर पापलेट थाळी ऑर्डर केली तरी एखादा दुसरा पापलेटचा पीस असतो आणि बाकीची मासे वेगळी असते. पण मंडळी, आज आपण संपूर्ण पापलेट थाळी बघणार आहोत, ज्याच्यामध्ये 4 वेगळ्या प्रकारचे पापलेटचे पदार्थ बघणार आहोत. ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट कसं बनवता येईल ते सुद्धा बघणार आहोत. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत संपूर्ण पापलेट थाळी.
मंडळी, जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
पापलेट थाळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पापलेट घ्यायचे. ते इथे तुम्ही बघू शकता एकदम ताट भरून मोठा पापलेट आहे, फ्रेश पापलेट आहे. आता या पापलेटला साफ करून म्हणजे 2-3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून त्याचे जे हे फिन्स आहेत साईडचे, डोकं वगैरे हे सगळं कापून घ्यायचं आहे. थोडीशी खरबुलं सुद्धा असतात ती सुद्धा काढून घ्यायची आहेत. आणि जसे तुम्हाला पीसेस हवेत कालवणासाठी, फ्रायसाठी तसे कापून घ्यायचे आहेत. मी सरसकट सगळे सरळ कापून घेणार आहे. मीडियम आकाराचे, म्हणजे खूप जास्त जाडी नाहीये आणि पातळही असे कापून घेणार नाहीयेत. तर मंडळी चला कापून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी कापून घेतलेले आहेत पीसेस. पोटातली सगळी घाण मी काढून घेतलेली आहे. शेपटीचा भाग बघा फ्रायसाठी ठेवणार आहे आणि या प्रकारे एकदम मीडियम साईजचे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता यातले किती पीसेस तुम्हाला कालवणासाठी हवेत, फ्रायसाठी हवे ते तुम्ही डिसाईड करून काढू शकता. डोक्याचा जो भाग आहे त्याचा आपण सुकं करणार आहोत. तर मंडळी त्याच प्रकारे इथे बघा 4 वाटे केलेले आहेत मी वेगळे. हे 4 पीसेस फ्रायसाठी, त्यासोबत डोक्याच्या बाकीचे पण छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जे सुक्याबरोबर खूप छान लागतं भाकरीबरोबर खायला. आणि ते मासाचे पण पीसेस आहेत. त्यासोबत तिखट कालवणासाठी इथे मी 4 ते 5 पीसेस घेतलेले आहेत. आणि आळणी रस्सा जो आपण बनवणार आहोत फिकं, म्हणजे जे मुलांसाठी किंवा सिनियर सिटीजनसाठी, ते त्याच्यासाठी सुद्धा वेगळे पीसेस करून घेतलेले आहेत. तर मंडळी सर्वात आधी फ्रायसाठी आपण हिरवं वाटण म्हणजे मसाला तयार करूया. तर इथे आपण 12 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि 5 ते 6 मिरच्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून ग्राइंड करून घेणार आहोत, कारण आजची फ्राय मच्छी आहे ठेचा पापलेट. तर त्यासाठी आपण इथे ठेचा तयार केलेला आहे. बघा हलकंसं म्हणजे थोडंसं पाणी घालून या प्रकारे कोर्स ग्राइंड करून मी घेतलेला आहे. असे खरबडीतच ग्राइंड करून घ्यायचं, पेस्ट करायची नाहीये. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि तुम्ही ही अशीच खाऊ शकता, म्हणजे भाकरीसोबत चपातीसोबत जर तुम्हाला हवं असेल तर हा ठेचा असंच खाऊ शकता, फोडणी सुद्धा द्यायची गरज नाहीये. पण जसे की आजचा हा ठेचा आपण पापलेटला वरून मॅरिनेट करण्यासाठी करून घेतलेला आहे. तर इथे बघा 3 पीसेस सुरुवातीला मी घेते, कारण ठेचा किती याला लागणार आहे ते आता आपण अंदाज घेऊया. तर थोडंसं मीठ आणि हळद घालून सगळीकडे पसरून घेऊया.
आणि त्यानंतर ठेचाने मॅरिनेट करून घेऊया. म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे चोळून घ्या. ठेचा जर उरला तर चौथा पीस सुद्धा मी घेणार आहे, पण आधी या तिन्ही पीसला लावून बघतीये. त्याचसोबत याच्यामध्ये आपल्याला कोकम आगळ घालायचा आहे. घरात आगळ नसेल तर पाण्यामध्ये थोडंसं कोकम 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवा आणि 2 चमचे ते कोकमाचं पाणी याच्यावर घाला. आता हे सगळं आपण लावून घेतलेलं आहे. लावून घेतल्यानंतर 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा बाकीची तयारी होईपर्यंत. म्हणजे बाकीची तयारी म्हणजे आधी आपण कालवण करून घेऊया. आता आळणी कालवण बनवणार आहोत. तर कढाईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करा, त्याच्यामध्ये 1 चमचा लसूण, पाव चमचा आलं घालून या प्रकारे परतून घ्या. आता याच्यामध्ये फक्त घालूया आपण 1 मोठा चमचा खवणलेलं ओलं खोबरं आणि ते तेलावर आपल्याला परतून घ्यायचंय. तुम्हाला ओलं खोबरं घालायचं नसेल स्किप करू शकता, पण खोबरं घातल्याने चव छान लागते, थोडंसं घट्टपणाही येतो. त्याचसोबत याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा म्हणजे अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घालून त्याच्यावर मासेचे पीसेस घाला, मिक्स करा आणि फक्त वरून आता ओतायचं आहे पाणी. ज्यांना तिखट जमत नाही किंवा लहान मुलं जे 1 ते 1.5 वर्षापासून 7 ते 8 वर्षापर्यंत असतात, ज्यांना तिखट चालत नाही त्यांच्यासाठी हे परफेक्ट कालवण आहे. फक्त थोडंसं लसणाचं प्रमाण कमी करा. आता थोडंसं पाव चमचा गरम मसाला घाला, चवीपुरतं मीठ घाला आणि आंबटपणासाठी कोकम घाला. कोकम जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालू शकता किंवा टोमॅटो घालू शकता, पण हे ऑप्शन तुम्हाला मी नंतर दाखवतेय. या फिका कालवणामध्ये कोकम खूप छान लागतो, तर 3 कोकमाचे तुकडे घालून आता फक्त झाकण देऊन 10 मिनिटं शिजवायचं आहे. वरती पाणी फक्त ठेवा, लक्षात घ्या फक्त 10 मिनिटं, त्याच्यावर शिजवायचं नाहीये, नाहीतर पापलेट सुद्धा चोथा चोथा लागतो. पण आपल्याला पापलेटचा ज्यूस जो रस्सा आहे तो तसाच ठेवायचा आहे. पापलेट मासे असे खूप मऊ सॉफ्ट लागली पाहिजे खाताना, म्हणून 10 मिनिटांनंतर इथे आपलं कालवण तयार आहे. हवं असेल तुम्हाला तर याच्यामध्ये पाणी घालून थोडासा रस्सा तुम्ही वाढवू शकता, पण इतपत रस्सा एकदम परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. काहीच आता याच्यामध्ये घालायला नको, मोजक्या साहित्यात 10 मिनिटात कालवण तयार होतो. आता फक्त याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि पहिला कालवण आपला तयार झालेला आहे. आता करूया आपण दुसरे कालवणाची तयारी. तर त्यासाठी कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करा, त्याच्यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरून घाला. टोमॅटो तेलावर चांगलं शिजवून घ्या, त्याचा जो गोडटपणा असतो तो निघाला पाहिजे, मऊ पडलं पाहिजे.
हलकंसं परतून झाल्यानंतर, थोडंसं शिजवल्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा भरून लसूण आणि अर्धा चमचा आलं घालायचं आहे. तिखट कालवण आहे म्हणून लसूण आणि आल्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे भरून Simply swadisht आगरी मसाला घेतलेला आहे. तिखटपणा जास्ती हवा असेल तर तुम्ही जास्तीचा मसाला घालू शकता. आता Simply स्वादिष्टचा आगरी मसाला, गरम मसाला, हळद किंवा बाकीचे कुठलेही गोडा मसाला असो, घाटी मसाला असो, सगळे मसाले तुम्हाला Simply स्वादिष्टमध्ये मिळतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे मेसेज करून ऑर्डर प्लेस करू शकता. सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर मासेचे पीसेस घातल्यानंतर वरून फक्त पाणी घालायचं आहे आणि पुन्हा इथे आपल्याला 10 मिनिटं शिजवायचं आहे. पण त्याआधी याच्यामध्ये घालूया आता आपण चवीपुरतं मीठ आणि झाकण देऊन पुन्हा शिजवायचं आहे. झाकणाच्या वरती पाणी ठेवा. पाणी ठेवल्याने आतला जो रस्सा आहे तो आटणार नाही, तेवढंच राहावं म्हणून वरती पाणी घालावं. त्याच्याने कालवण सुद्धा लवकर शिजतो. आणि वाटलंच की पाणी कमी पडले तर वरचं गरम पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ओता, पाण्याचं प्रमाणही व्यवस्थितपणे बॅलन्स होईल आणि गरम पाणी घातल्यामुळे लवकरही कालवण शिजेल. आणि इथे बघा मंडळी, 10 मिनिटांनंतर आपला कालवण तयार आहे. परफेक्ट रस्सा आहे आणि ज्या पापलेटच्या तुकड्या आहेत ते सुद्धा एकदम असं ज्यूसी आणि मौसूद आहे. आता वरून फक्त आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप नारळाचं दूध, फ्रेश खवणलेला नारळ म्हणजे खोबरं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये ग्राइंड करून दूध काढून घ्या. तुम्हाला हवं असेल तर सुकं खोबरं घालू शकता, पण नारळाचं दुधाची चव काय वेगळीच लागते. ते घातल्यानंतर 5 मिनिटं पुन्हा शिजवल्यानंतर इथे आपलं कालवण रेडी झालेलं आहे. बरेच जणांना नारळाच्या दुधाची चव आवडत नाही किंवा त्याचा फ्लेवर आवडत नाही, तर स्किप केलं तरीही चालेल, पर्सनल चॉईस आहे. आता वरून इथे फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि आपला झटपटसा पापलेटचा तिखट रस्सा तयार आहे. भाकरीसोबत, भातासोबत, घावणीसोबत अप्रतिम लागतो. तर मंडळी झाकण देऊन ठेवा आणि इथे आता आपण डोक्याचा भाग म्हणजे पापलेटचं सुकं करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर 2 लाल मिरच्या, 1 चमचा लसूण आणि अर्धा चमचा आलं घातलेला आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा भरून आगरी लाल मसाला पावडर. चांगलंच परतून घ्या. तिखटपणा हवा असेल तर जास्तीचा घाला. त्याच्यामध्ये आता डोक्याचं जे तुकडे केलेले आहेत, पीसेस केलेले आहेत ते या प्रकारे परतून घ्या. इथे मी लाल मिरची घातली फोडणीसाठी, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता.
आता याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, त्यासोबत पाव चमचा गरम मसाला आणि 2 चमचे भरून किंवा 1 मोठा चमचा भरून सुकं खोबरं भाजलेलं घ्यायचं आहे. त्याचसोबत 2 चमचे भरून चिंचेचा कोळ घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, छानपैकी मसाला तयार होईल. आता इथे खोबरं वगैरे घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर झाकण देऊन फक्त आता 10 मिनिटं शिजवायचं आहे. प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक पदार्थ आपला फक्त 10 मिनिटं शिजवायचे, जास्ती शिजवायचं नाही आहे. आणि लो फ्लेमवर, इथे वरती सुद्धा आपण पाणी ठेवलेलं नाही आहे म्हणून एकदम लो फ्लेमवर. तर इथे बघा डोक्याचं सुकं तयार आहे. खाणाऱ्यांना खरंच हे खूप आवडतं, खूप छान लागतं. भाकरीसोबत तुम्ही ट्राय करू शकता बनवून, खाऊन बघा, छानच लागतं. तर मंडळी इथे 3 पदार्थ आपले झालेले आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, साईडला ठेवून द्या. आणि आता फक्त आपल्याला पापलेट फ्राय करायचं आहे. पापलेट फ्रायसाठी इथे मोठा तवा गरम करून घ्यायचा आहे. फक्त हलकंसं तेल चोळायचं आहे. वरती आपण केळाचं पान ठेवणार आहोत आणि याच्यामध्ये आपण तुकड्या ठेवणार आहोत. खाली आपण तेल लावलेलं आहे जेणेकरून जो मॉइस्टपणा लागतो जेव्हा कधीही मासळी आपण तळून घेतो ते तसंच राहील. आता इथे बघा मी 4 पीसेस घेतलेले आहेत, म्हणजे उरलेला जो ठेचा आहे ते चौथ्या तुकडीला लावून घेतलेला आहे. आणि या प्रकारे आता लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता वरून हलकंसं तेल सोडा आणि 5 ते 7 मिनिटं तळून घ्या. 5-7 मिनिटानंतर आता फ्लिप करून घ्या. पीसेस खूप जास्ती जाडे आपण कापलेले नाहीत म्हणून जास्ती वेळ लागणार नाहीये तळून घ्यायला. तुम्ही बघू शकता खालची बाजू छान तळून झालेली आहे. सगळे पीसेस असेच फ्लिप करून झाल्यानंतर पुन्हा 5 ते 7 मिनिटं ठेवा आणि फिश फ्राय आपली तयार आहे मंडळी. काय मस्त दिसते, आत्ताच असं खावंसं वाटतंय. तर चला गरमागरम थाळी आपण तयार करूया. जेव्हा कधीही तुम्हाला फिश थाळी खायची असेल तर घरीच तुम्ही बनवू शकता, जास्ती वेळ लागत नाही. प्रत्येक पदार्थाला तुम्ही बघू शकता 10 मिनिटाच्या वर आपण घेतलेला नाहीये. एकच मोठा पापलेट घेतल्यामुळे प्रत्येक कालवण खूप असं कमी प्रमाणात आहे, म्हणजे 4 जणांसाठी एवढं सगळं पुरेसं आहे. कालवण बोला किंवा फ्राय बोला, एक एक पीस कालवणातला एक एक तुकडा तरी पुरेसा आहे. पण जास्ती प्रमाणात बनवायचा असेल तरी सुद्धा तेवढाच वेळ लागणार आहे, कारण याच्यामध्ये साहित्याच्या नावावर फक्त आलं, लसूण आणि आपले बाकीचे मसाले घातले जातात. तर मंडळी हे कालवण सुकं मस्त सोलकढीसोबत सर्व करा. सोलकढी कशी बनवायची त्याची रेसिपी सिम्पली स्वादिष्टमध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता. गरमागरम इंद्रायणी तांदूळ म्हणजे इंद्रायणी भात, त्यासोबत थोडंसं सॅलड आणि भाकरी किंवा घावणे कशासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. अतिशय चविष्ट लागते मंडळी. तर आजची ही पापलेट थाळी तयार आहे. आजची रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा Simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.